जेएनपीटी बंदरामध्ये कांद्याचे चारशे ट्रक उलटून अडकून पडलेले आहेत. कांदा निर्यातीचं संकेतस्थळावरती अपडेट नसल्यानं हा सगळा खोळंबा झालेला आहे. कांदा निर्यात सुरळीत होण्यासाठी आणखी दोन दिवस लागणार आहेत. खोळंब्यामुळे बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये पाचशे रुपयांची घसरण झालेली आहे. किरण ताजणे आपल्याला या बातमीविषयी अधिक अपडेट देतात. किरण.
गुरु, खरं म्हणजे आपल्याला माहिती की ऐन निवडणुकीच्या काळामध्ये केंद्र सरकारनं निर्यात बंदीचा निर्णय उठवलेला होता. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल असंही सांगण्यात आलं होतं, व्यापाऱ्यांना दिलासा मिळेल असंही सांगण्यात आलं होतं. मात्र एकूणच जर स्थिती बघितली तर जेएनपीटीचे जे संकेतस्थळ आहे त्यावर कुठलंही अपडेट नव्हतं, त्या सगळ्या संदर्भामध्ये कुठलाही आदेश नव्हता आणि त्यामुळे जे कंटेनर होते वेगवेगळ्या भागातनं जेएनपीटी बंदरावर पोहोचलेले कांद्याचे ते अडकून पडलेले होते. जवळपास चारशे कंटेनर त्या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. त्यामुळे एकूणच जर परिस्थिती बघितली तर मंगळवारी दुपारीनंतर या सगळ्या संदर्भामध्ये अपडेट्स आले, मात्र अद्यापही त्याचे जे संकेतस्थळानंतरची जी कार्यवाही असते ती सुरळीतपणे सुरू झालेली नाहीये. त्यासाठी दोन दिवस लागतील अशा स्वरूपाचा अंदाज देखील वर्तवला जातोय. त्यामुळे जहाजाचं भाडं असेल किंवा कंटेनरचं भाडं असेल याचा मोठा फटका या सगळ्या काळामध्ये व्यापाऱ्यांना बसलेला आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर याचा थेट परिणाम बाजार समितीतील व्यवहारांवर देखील झालेला आहे. बाजार समितीमध्ये कांदा विक्रीच्या संदर्भातले जे दर होते ते साधारणपणे सतराशे, अठराशे, एकोणीसशेच्या दरम्यान गेलेले होते. ते दर देखील पाचशे रुपयांनी कोसळलेले आहेत. त्यामुळे एकूणच शेतकऱ्यांना देखील या निर्णयाचा फटका बसलेला आहे. गुरु.
बरोबर, धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.